नमस्कार मंडळी, आज आपण या हिरव्या वांग्यांची भाजी बनवणार आहोत, भरलेल्या वांग्यांची भाजी करणार आहोत. शक्यतोवर हे वांगे ना इकडे गोव्यामध्ये भेटत नाहीत, ते जांभळे असतात ना तेच असतात नेहमी, पण त्या दिवशी भाजी मार्केटमध्ये दिसले म्हणून मी घेतले. हे अर्धा किलो वांगे आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, मी पुसून घेतलेले आहेत. त्यासाठी मी मसाला बनवलेला आहे. हा आलं, लसूण, हिरवी मिरची, ओला नारळ आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. ते शेंगदाण्याचं कूट आहे आणि खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेऊया वांग्यांमध्ये भरण्यासाठी. आणि त्यामध्ये आता आपण बाकीचं साहित्य टाकू. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मी, 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे, 1 चमचा मसाला टाकलेला आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे. ते मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला पाण्याची गरज वाटली थोडी तर टाकायचं, नाही तर नाही. मी अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जास्त नाही. अशा पद्धतीने आता आपण हे मिश्रण तयार करून घेऊया. आणि आता हे बघा, हे मी देठ थोडंसं कट केलेलं आहे, जास्त नाही कट करायचं, अगदी थोडंसं केलेलं आहे. आणि आपण हे वांगे आता कट करून घेऊ. बघा किती एकदम कोवळे वांगे आहेत अशा पद्धतीने. आणि ते पाण्यात टाकून घेऊ, कारण काळे पडतात ना म्हणून. त्यामध्ये थोडंसं मी अगदी 2 थेंब लिंबू पिळलेला आहे, चवीला मस्त लागते. आणि आता आपण वांगे भरून घेऊया, मसाला भरून घेऊया वांग्यांमध्ये. अगदी खूप दाबून पण नाही भरायचा, व्यवस्थित बघा तुम्ही मी कसं भरत आहे, अशा पद्धतीने आपण भरून घेऊया. सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे, बघू शकता तुम्ही, आणि थोडासा अगदी उरलेला आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. 2 चमचे तेल टाकलेलं आहे मी. तेल गरम झालं का त्यामध्ये आपण मोहरी टाकू. मोहरी तडतडली की त्यामध्ये आता आपण एक एक करून भरलेले जे वांगे आहे ना ते सोडून घेऊया. अशा पद्धतीने सर्व वांगे आपल्याला त्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत तेलामध्ये व्यवस्थित. आणि आता 5 ते 7 मिनिट झाकण लावून ठेवायचं आहे. 5 ते 7 मिनिट झालेले आहेत. सिम गॅसवर आपण वांगे वाफून घेतलेले आहेत. आता पलटी करून आपण परत एकदा 5 ते 7 मिनिट वांगे शिजवून घ्यायचे आहेत. सिम गॅसवरच घ्यायचे आहेत. वांगे पलटी करून झाल्याच्या नंतर आता आपण जो उरलेला मसाला आहे ना तो थोडा थोडा करून वांग्यांवर टाकून घ्यायचा. सर्व मसाला जास्त नव्हता, थोडासाच होता अगदी. परत आपण गॅस सिम करून झाकून ठेवलेला आहे आणि परत 5 ते 7 मिनिट आपण भाजी शिजवून घेतलेली आहे.
हे बघा, वांगे मस्त अर्धे कच्चे शिजलेले आहेत. ॲक्च्युली कढई छोटी झाली होती ना, म्हणून मी चेंज केलेली आहे, कारण त्यामध्ये आता रस्सा वगैरे बसला नसता, म्हणून मला समजलं नाही, म्हणजे लक्षात आलं नाही सुरुवातीला, त्याच्यामुळे. आता आपण मी थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे भाजीमध्ये आणि शिजवून घेतलेली आहे. जास्त नाही शिजवायची आता, अगदी 5 म्हणजे 5ही मिनिट नाही, 3 ते 4 मिनिट शिजवायची. तुम्ही बघू शकता भाजी किती सुंदर, किती छान झालेली आहे आणि चवीला पण मस्त झालेली आहे. ही भाजी गरमागरम भाकरीसोबत एकदम भारी लागते खायला. तुम्ही भातासोबत पण खाऊ शकता, भातासोबत पण छान लागते. तुम्हाला आपली भाजीची रेसिपी आवडली का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर करून पहा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.